नमस्कार मित्रांनो, रागाच्या रागाला अनुरागाची फोडणी. राहुल गांधी रागा या नावाने ओळखले जातात आणि काल त्यांनी लोकसभेत बोलताना जो काही राग दिला, जे काही चक्रव्यूह रचलं, ते बघून कोणालाही लक्षात आलं असतं की राहुल गांधी स्वतःच्या चक्रव्यूहात स्वतःच अडकणार आहेत. लोकांना अपेक्षा होती की पंतप्रधान नरेंद्र मोदी राहुल गांधींचे चक्रव्यूह आपल्या भाषणामध्ये भेदतील, पण मोदींना राहुल गांधींना उत्तर द्यायची गरजच पडलेली नाही आहे, कारण हे काम ज्या पद्धतीने अनुराग ठाकूर यांनी केलेलं आहे आणि ज्या प्रकारे त्यांनी भाषण केलेलं आहे ते बघता राहुल गांधी आजही मनात विचार करत असतील की हे आपण कुठून चक्रव्यूह रचलं, कुठून चक्रव्यूह तयार केलं. सगळ्यात पहिले राहुल गांधी जे करतायत त्याच्या मागची रणनीती ओळखणं आवश्यक आहे आणि म्हणून त्याच्याबद्दल अनुराग ठाकूर जे म्हणले की कोणीतरी चिठ्ठी लिहून देतं आणि त्याच्या आधारे राहुल गांधी भाषण करतात, मग ती चिठ्ठी सॅम अँकलने लिहून दिली असेल, राहुल गांधींनी आयुष्यात महाभारत बघितलंही नसेल, सॅम पित्रोडा असेल किंवा जॉर्ज सोरोस असेल, यांच्या आदेशावरनं राहुल गांधी आपली राजकीय भूमिका बजावत आहेत. आजच ऑप इंडियामध्ये सॅम पित्रोडा यांचे कोणत्या कोणत्या संस्थांशी संबंध आलेले आहेत, त्यांच्या NGOला कुठून कुठून मदत आलेली आहे याचा एक अहवाल सादर केलेला आहे. पण जेव्हा राहुल गांधींनी भाषण केलं तेव्हाच हे स्पष्ट झालं होतं की जाणीवपूर्वक हिंदूंचे धर्मग्रंथ, हिंदूंच्या परंपरा, हिंदूंच्या चालीरीती याच्यावर अपमानास्पद पद्धतीने टिप्पणी करायला राहुल गांधी उभे राहिलेले. अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधींचा बुरखा टराटरा फाडला आणि तो फाडताना त्यांनी दुसऱ्या तिसऱ्या कोणाचं नाही तर थेट शशी थरूर यांचंच उदाहरण दिलं. कारण राहुल गांधी ज्या भाजपाला चक्रव्यूह रचलं आणि कसं कसं चक्रव्यूह रचलं म्हणजे खोट्या माहितीच्या आधारावर की चक्रव्यूह म्हणजेच पद्मव्यूह आणि पद्मव्यूह म्हणजेच कमळव्यूह, म्हणजे कमळ भाजपाचं चिन्ह आहे आणि कमळ म्हणजे पद्म आणि पद्म म्हणजे चक्र. आता चक्र आणि पद्म याच्यामध्ये फरक आहे हे कोणीही सांगू शकेल, पण म्हणून म्हटलं ना राहुल गांधींची तेवढी कुवत नाही. जे कोणी भाषण लिहून देतं, जे कोणी तुलना करायला सांगतं त्यांच्या आदेशानुसार राहुल गांधी भाषण करतात आणि त्या आधारावर जर ते भाजपाला लक्ष्य करत असतील तर मग कमळ किंवा पद्मचा एक अर्थ राजीव असाही होतो.
राजीव या शब्दाचा अर्थही कमळ होतो आणि त्यामुळे मग पद्मव्यूह आहे तर त्याचा अर्थ राजीव व्यूह होत नाही का? आणि राहुल गांधी स्वतःच्याच वडिलांचा अपमान करत नाहीत का, असा जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा राहुल गांधींचा चेहरा इतका पडला, इतका पडला, कारण आपण काल काय बोलतोय तेच त्यांना कळत नव्हतं. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. काल त्यांनी ज्या प्रकारे आपल्या एकाच भाषणात दलित असतील, आदिवासी असतील, मिडल क्लास असतील, शेतकरी असतील, सैनिक असतील, सगळ्यांच्या न्याय्य मागण्यांना वाचा फोडली. पण या न्याय्य मागण्या वर्षानुवर्ष, दशकानुदशकं प्रलंबित राहण्याचा जर कोणी जबाबदार असेल तर हेच राहुल गांधींचे पिताश्री, त्यांची आजी, त्यांचे पणजोबा आणि हे सगळे कौरव सैन्यातले योद्धे असल्याचा शोध दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर शशी थरूर यांनी लावला होता. शशी थरूर राजकारणात येण्याच्या आधी त्यांचं पहिलं नॉवेल, त्यांची पहिली कादंबरी, त्याचं नावच the great Indian novel असं होतं. 1989 साली शशी थरूर यांनी लिहिलं होतं आणि स्वतंत्र भारताचा इतिहास, त्यातले काही दाखले देण्यासाठी त्यांनी या गोष्टींची महाभारतातल्या गोष्टींची सांगड घातली होती आणि त्यात त्यांनी याच काँग्रेसच्या नेत्यांची तुलना कौरवांशी आणि कौरव म्हणजे कुरुवंशातल्या वेगवेगळ्या पात्रांशी केली होती. आणि त्यामुळे ज्या कौरवांवर राहुल गांधी टीका करत होते की या कौरवांनी अभिमन्यूला मारलं, म्हणजे मोदी, अमित शाह, अदानी, अंबानी, मोहन भागवत आणि अजित डोवल हे जे 6 कौरव आहेत त्यांनी भारतीय जनतेला कशा प्रकारे चक्रव्यूहात फसवलंय हे राहुल गांधी सांगत होते. त्यांना उत्तर देताना शशी थरूर यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंपासून इंदिरा गांधी, राजीव गांधी या सगळ्यांना कौरवांची तुलना कशा प्रकारे केली. मग आले ते जातीय जनगणनेनुसार त्याच्यावर की हलवा कोणी खाल्ला. राहुल गांधींनी हलवा सेरेमनीमधल्या लोकांची जात शोधून काढली की फोटोत हे दिसतंय त्याच्यामध्ये ओबीसी नाहीत. पण याचं उत्तरही पुन्हा राहुल गांधींच्याच घराण्याशी निगडीत आहे. या फोटोमध्ये ओबीसी सेक्रेटरी दिसत नाहीत, याचं कारण राजीव गांधी पंतप्रधान असताना त्यांनी ओबीसी आरक्षणाला विरोध केला होता. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांनी मंडल आयोगाच्या शिफारसी त्याच्यावर त्यांनी कोणतीही कारवाई केली नव्हती.
आणि त्यामुळे जेव्हा ओबीसी आरक्षणच नव्हतं तेव्हा ओबीसी समाजातनं सनदी अधिकारी झालेल्यांची संख्या खूप कमी होती आणि ती संख्या कमी असल्यामुळे आज जे सनदी अधिकारी आहेत, म्हणजे जे निवृत्तीला आलेले आहेत, जे साधारणतः 1988 ते 90च्या कालावधीत सेवेमध्ये रुजू झालेले आहेत, तेव्हा ओबीसी आरक्षणच नसल्यामुळे, कारण मंडल आयोगाची अंमलबजावणी VP Singh सरकारने केली, काँग्रेस सरकारने केली नाही. आणि त्यामुळे जर आज ओबीसी समाजाचे पुरेसे लोक सनदी अधिकारी सनदी सेवांमध्ये नसतील तर त्याला केवळ आणि केवळ राजीव गांधी जबाबदार आहेत, भाजपा जबाबदार नाही आहे. आणि त्याच्यामध्ये हलवा खायचा जेव्हा विषय येतो तेव्हा अनुराग ठाकूर यांनी पूर्णच्या पूर्ण जंत्री सादर केली की जीप घोटाळा कोणी केला, बोफोर्स घोटाळा कोणी केला, 2G घोटाळा कोणी केला, स्पेक्ट्रम घोटाळा कोणी केला, नॅशनल हेरॉल्ड घोटाळा कोणी केला. आणखीनही घोटाळे आहेत, पण आता ते घोटाळे करणारे भाजपात आलेले आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. पण अनुराग ठाकूर यांनी अख्खीची अख्खी यादी सादर केली आणि हे सगळं ऐकून राहुल गांधींचा चेहरा काळा ठिक्कर पडला होता. त्याच्या पुढे जाऊन अनुराग गांधींनी राहुल गांधींना अशा प्रकारे झापलं की ज्याला स्वतःच्या जातीचा पत्ता नाही तो निघालाय जनगणना करायला. आणि त्याच्याबद्दल त्यांनी सांगताना सांगितलं की राहुल गांधींची नेमका धर्म कोणता, नेमकी जात कोणती, कारण जर वडिलांपासून धर्म येत असेल तर मग राजीव गांधी पारशी असायला पाहिजेत, ते हिंदू नसायला पाहिजेत, पण त्यांनी धर्म आईकडनं घेतला. जर आईकडनं धर्म घ्यायचा तर राहुल गांधी ख्रिश्चन असायला पाहिजेत, पण त्यांनी धर्म वडिलांकडनं घेतला. आणि आता वडिलांकडनं धर्म घेऊन जर ते जात आजोबांची सांगत असतील की आजोबा काश्मीरचे पंडित होते म्हणून राहुल गांधी ब्राह्मण आहेत. काल मी म्हणलं राहुल गांधी ब्राह्मण आहेत तर अनेकांना जरा ते, पण राहुल गांधी स्वतःच म्हणतायत की ते दत्तात्रय गोत्राचे ब्राह्मण आहेत, असं सगळं गोत्रच अस्तित्वात नाहीये, पण राहुल गांधी म्हणतायत, तर आपण ते मान्य करायला पाहिजे. पण जर मान्य केलं तर राहुल गांधी ब्राह्मण म्हणजे राजीव गांधी ब्राह्मण म्हणजे इंदिरा गांधी ब्राह्मण म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूही ब्राह्मण. आणि मग ओबीसी आले कुठे? जे एकमेव ओबीसी आले होते सीताराम केसरी, त्यांना काँग्रेस जनांनी काँग्रेसच्या कार्यालयातनं फरफटत बाहेर काढलं होतं. का तर गांधी घराण्यातल्या आणखीन एक ब्राह्मण असलेल्या सोनिया गांधी यांना अध्यक्षपदी बसवायचं होतं. म्हणजे ज्या घराण्यांनी ओबीसी समाजाचा एवढा अपमान केलाय तो आज स्वतःला भगवान शंकरांची तुलना करतोय की माझा कितीही अपमान करा, मी तो सगळा अपमान सहन करीन, पण या इथे सभागृहात मी आश्वासन देतो की ओबीसी जनगणना किंवा जातीय जनगणना मी करूनच दाखवीन.
आणि अशा प्रकारे राहुल गांधींचा जो अपमान आज झालेला आहे, आणि गंमत म्हणजे हा अपमान होत असताना मागे कनिमोळी DMKची त्या हसत होत्या, बाजूला अखिलेश यादव होते ते मजा घेत होते, राहुल गांधींच्या मागे अखिलेशची बायको डिंपल यादव त्या होत्या, त्या मजा घेत होत्या. म्हणजे राहुल गांधींना ते एक गौरव गोगोई वगळता त्यांच्याच इंडिया आघाडीतले अनेक खासदार अनुराग ठाकूरांच्या भाषणातही मजा घेत होते, कारण त्यांनाही माहिती होतं की राहुल गांधी काल जे भाषण करत होते ते मूर्खपणाचं भाषण होतं. पण याच्या मागची स्ट्रॅटेजी काय, रणनीती काय ते सांगून या विषयाचा शेवट करतो. आज एक बातमी वाचनात आली की डोनाल्ड ट्रम्प यांनी अजून ठरवलेलं नाही आहे, आणि इथे पण कमळ आहेच आहे, कमळा म्हणजे कमला हॅरिस, की आपण कमला हॅरिस यांच्याशी चर्चा करणार का? इंटरेस्टिंग विषय बघा, कारण कमला हॅरिसनी काही दिवसांपूर्वी फोन कोणाला केला तर तो राहुल गांधींना केला. आणि कमला हॅरिस यांनी जी राजकारणात रणनीती आणलेली आहे, येडा बनून पेढा खाणं, ते अतिशय कुटील पण अतिशय हुशार अशा प्रकारचं राजकारण आहे. कुठलाही गंभीर प्रश्न विचारला की काहीतरी वेड्यासारखं हसायचं आणि त्या हसण्याच्या भरात समोरच्याला प्रश्न विसरायला लावायचं, किंवा मग प्रश्न विचारणाऱ्यावरच आरोप करायचे, किंवा मग स्वतःची खोटी कुठली तरी कहाणी सांगायची, स्वतःविरुद्ध कसा भेदभाव झाला होता याच्याबद्दल बोलायचं आणि सामान्य लोकांना त्याच्यामध्ये गुंगून ठेवायचं. अशा प्रकारची रणनीती कमला हॅरिस सातत्याने वापरतात. आतापर्यंत तर या रणनीतीला यश मिळालेलं नाही, पण आता पुन्हा एकदा अध्यक्ष निवडणुकात, कारण त्यांचा स्वतःचा रेकॉर्ड राहुल गांधींप्रमाणे पोकळ आहे. आपण जे बोलतोय त्याच्याबरोबर वर्तन, बरोबर विरुद्ध वर्तन आपण याच्या आधी केलेलं आहे. राहुल गांधींनी स्वतः केलेलं आहे, त्यांच्या संपूर्ण गांधी नेहरू घराण्याने केलेलं आहे. आणि तरी देखील आव असा आणायचा की आपल्याला देशाची काहीतरी पडलेली आणि असा विश्वास ठेवायचा की ही या देशाची तरुण पिढी, ज्याला काय जेन झी म्हणतात, मिलेनियल म्हणतात, हे सगळे रील्स बघणारे आणि तेवढाच विचार करणारी ही पिढी आहे आणि त्यामुळे त्यांना काही बोललं तरी ते कचरा, आपण बोललेला कचरा ते खातात आणि त्या कचऱ्यावर ते विश्वास ठेवतात आणि त्यामुळे बोला हवे ते, मला काय त्याचे, अशा प्रकारे आपण बोलून टाकायचं आणि लोकांचा बुद्धिभ्रम करायचा. आणि ही रणनीती राहुल गांधींनी जशी अंगीकारलेली आहे तशीच अमेरिकेत ती कमला हॅरिस यांनी अंगीकारलेली आहे आणि त्याच्यामुळेच त्यांचं जे थोडं काय लोकप्रियता वाढलेली आहे ती वाढण्याचा प्रकार. आणि सोबत सगळे पत्रकार आहेत. आज मला खरोखर मजाही वाटली आणि रागही आला, कारण शेखर गुप्तांच्या व्हिडिओमध्ये राहुल गांधींच्या भाषणात किती चुका होत्या, कसा खोटारडेपणा होता हे सांगणं अपेक्षित होतं, पण त्यांनी सामान्य हिंदू लोकांसाठी राहुल गांधींचं कालचं गूढ भाषण डिकोड करून सांगण्यावर भर दिला, कारण ही सगळी इकोसिस्टीम काम करते आणि ही इकोसिस्टीम अमेरिकेतही आहे, युरोपातही आणि भारतातही आहे. आणि त्यामुळे हे सगळं कनेक्शन ओळखणं, सॅम पित्रोडाचं कनेक्शन ओळखणं, सोरोस फाउंडेशनचं कनेक्शन ओळखणं, याच्या मागे अमेरिकेतले जे वेगवेगळे मोठे फाउंडेशन आहेत, रॉकफेलर फाउंडेशन आहेत, यांचं सगळं कनेक्शन ओळखणं हे आवश्यक आहे. हे कनेक्शन ओळखलं तर राहुल गांधींच्या भाषणाचं मर्म समजून येतं. पण आज अनुराग ठाकूर यांनी ज्या नर्म विनोदी पद्धतीने राहुल गांधींचा पाणउतारा केलेला आहे, तो पाणउतारा खरोखरच बघण्यासारखा आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.